बघा तर मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आरतीला सुरुवात होते. भैरव चौधरी आणि संतोष बच्छाव यांची आज आरती आहे. गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आहे. संध्याकाळची आरतीचा मान ह्या दोघांना दिलेला आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके माळ जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. किरीटाचा मुकुट शोभतो बरा. ऋणझुणती नूपुरे, ऋणझुणती नूपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, फणिवर बंधना. संकटी पावा मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. तेवे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया मोरया.